नाही.
आहे. अ, किती लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, काय सांगा?
ते आत्तापर्यंत जवळपास चौऱ्याऐंशी लोक जे आहे आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि त्याच्यावर पुढची कारवाई आमची चालू आहे. काही केसेस जे सोशल मीडियावर जे आम्हाला काही एक्यूज दिसलेले आहे, जे law and order situation create करत होते, तेही आपण त्यांच्यावरही आपण केस दाखल करतो आहे. ती माहिती आपल्याला थोडी वेळानंतर मिळेल. परंतु आमचे जे आहे सोशल मीडिया असो किंवा जसं मी सुरुवातीपासून सांगतोय, ज्यांनी ज्यांनी याच्यात भाग घेतला किंवा व्हायलन्स क्रिएट करण्याची किंवा र्युमर्स पसरवण्याची प्रयत्न केलेला आहे, त्या सगळ्यांवर आपण हे कारवाई करतो आहे. आणि आज शहरामध्ये शांतता राहिलेली आहे. तसेच आपल्याला जे कर्फ्यू सध्या चालू आहे काही भागात, तर ते आपण त्याच्या उद्या असेसमेंट घेणार आहे, कारण रात्रीच्या वेळेसही काही कंप्लेंट्स कंप्लेंट्स आम्हाला येत होती, म्हणून आज आम्ही बघणार आहे. आणि ते सगळं बघितल्यानंतर उद्याच्याबद्दल किंवा पुढची काय कारवाई राहील त्याच्यासाठी आम्ही निर्णय घेऊ.
सर, आज दिवसभरात सातत्यानं तुम्ही अनेक ठिकाणी भेटी दिल्या, पाहणी केली. खरं तर पूर्ण सुरक्षा व्यवस्थेचा आणि शहरातील शांतता सुव्यवस्थेचा दिवसभर आढावा घेतला.
बरोबर आहे, आम्ही पूर्ण शहरामध्ये आम्ही फिरलो, आमचे सगळे अधिकारी फिरले, आम्ही जे पॉईंट्स लावले होते ते सगळे चेक केले आणि तसेच रात्री आपण कसे व्यवस्था ठेवणार तेही आम्ही चेक केला. आज जे दिवसभरात जवळपास सत्तावीस ते तीसपर्यंत लोकांना आपण आत्तापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना शोधून आम आम्ही पकडलेलं आहे. ज्याचे नाव होते कंप्लेंटवर किंवा जे व्हिडिओजमध्ये दिसले होते ते सगळ्या असे लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.